नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, फायनली आपण आता मुंबईला पोचलेलो आहोत आणि मुंबईला येताना ना गावावरून आपण बऱ्याच गोष्टी आणलेल्या आहेत. दर टायमालाच आपण ही सामानाची व्हिडिओ बनवतो, कारण प्रत्येकाला ना जी मुंबईमध्ये राहणारी माणसं असतात, जे आपले व्हिडिओ बघतात, त्यांना चाहूल लागलेली असते की हे लोक गावावरून नक्की काय काय गोष्टी आणतात. आणि कसं दर टायमाला आपल्याला वेगळा सामान, आता पावसाळ्यामध्ये वेगळा सामान मिळतो, उन्हाळ्यामध्ये वेगवेगळा सामान आपण घेऊन येतो आणि एक्साइटमेंट असते सर्व सामान ओपन करण्याची. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आपण आता आज गावावरून काय काय सामान आणलेलं आहे ते. आज दुसरा दिवस आहे आणि काल रात्री पोहोचलो नाही.
हो, काल आम्ही रात्री दहा वाजता आली.
हा
मग जेवण वगैरे करसपर्यंत जेवसपर्यंत आम्हाला साडे अकरा वाजले.
हम्म
मग व्हिडिओ शूट करायला आम्हाला भेटले नाही. तर आज दुसरा दिवस आहे, तर आज तुम्हाला आम्ही दाखवतो.
हा आणि काल कसं थकलेलं वगैरे होते, त्याच्यामुळे आराम होता, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला मिळाला नाही.
हो
आणि मंडळी, गावावरून ना आपण बघतोय हा सर्व सामान आणलेला आहे. काही सामान तुम्हाला दाखवला होता पॅक वगैरे करताना, पण त्याच्या व्यतिरिक्त पण बराच सामान होता नाही.
हो
तर आता थोडंसं तुम्हाला ओपन करून दाखवतो की काय काय भेटवस्तू आपण आणलेल्या आहेत गावावरून. ह्याच्यामध्ये हा हा ओपन करतोय ना आधी, तर ह्याच्यामध्ये हा ओपन करतोय आता मी. अशी गोणी भरूनच गावावरून काय ना काय चाकरमानी सामान घेऊनच येत असतो. जाताना थोडा सामान नेतो, पण येताना खूप सामान आणतो ना.
हो, तरी पण ह्या वर्षी आपल्याकडे आंबे फणस नाही आणले होतं, कारण यावर्षी ना आंबे लवकर झाले ना, आम्ही लेट आलो ना, त्यामुळे आंबा संपले होते.
हम्म
आता फणस पण संपले, शेवटी एकच राहिला होता फणस.
हम्म फणस राहिलेले कवले सोले आणले मग.
तर मग एक फणस आणला,
तो आमचा फणस कसा लेट येतो, पावसाळ्यापर्यंत असतो.
पण ह्या वर्षी लवकर आला फणस, म्हणून संपले येता येताना फणस, नाही तर दरवर्षी लेट येतो.
हम्म पूर्ण संपले.
पण
गेल्या वर्षी तरी दहा पंधरा राहिलेले फणस, पाऊस चालू होता तरी पण.
हो, आम्ही आली तरी ह्या वर्षी लवकर पिकामध्ये आली.
हम्म ह्या वर्षी काहीच नाही, पूर्ण पंचवीसचे पंचवीस फणस काढले ना.
हो,
चला आता काय इकडे, हा इकडे भातच आहे काय? भात आहे
तांदूळ आहेत, अजून काय आहे? हे काय,
इकडे, वाल आहेत ना.
हे वाल आहेत, कोणी दिलेलं आहे?
हे बघा मंडळी, हे इकडे वाल आहेत, कडवे आहेत, हे आपल्या शेतातलेच आहेत.
या शेतातलेच, आपल्या शेतातले दिलेलं आहे त्या काकीसनी म्हणाली.
हम्म महेश काकांची बायको त्यांनी दिले ना.
हा, काकीसने दिलेलं आहे.
म्हणजे तुम्ही आपली शेतीची व्हिडिओ पाहिली असेल, वालाची शेती आपण दाखवली होती, सर्व वालाची शेंगा वगैरे काढायला आपण गेलो होतो, तर त्याच शेतामधले ह्या सुकलेल्या शेंगा आहेत, त्याची मस्त डालबी वगैरे छान होते. आणि अजून पण बराच सामान आहे याच्यामध्ये, आई एक एक करून बाहेर काढते.
आणि पण तांदूळच आहे, हे पण तांदूळच आहे,
काय त्याच्यामध्ये
हे तांदूळच आहे, पण विकत घेतलेले ते.
हे वाल आम्ही विकत पण घेतलेले आहे बघ.
हे वाल विकत घेतलेले आहे. अं, आमच्या गावाला कसे यावर्षी जास्त काही वाल आले नाही ना.
या वर्षी वाल नव्हते, कमी होते.
हम्म, पूर्ण कीड लागलेली, बहुतेक शेंगांना कीड लागलेली.
म्हणजे शेंगा न होत ना, ते वातावरण खराब ना, त्याच्यामुळे ना शेंगा खराब होते, त्याच्यामुळे वाल पण खराब, त्याच्यामुळे जास्त आम्ही घेतले पण नाही, पायलीभरच घेतले विकत.
हम्म. हो, आम्ही हे विकतच घेतलेले, हे आपल्या काकीने दिलेले होते भेट. त्याच्यामध्ये चवळी पण आहे आई.
चवळी आहे.
हम्म, चवळी पण आहे.
हा, मला तर थोडी चवळी दिलेली आहे आणि थोडे वाल आहे, त्यांची शेतातले आहे.
हा, भाजी मस्त होते. इकडे काय काय आहे?
इकडे पीठ आहे, तांदळाचं आहे, नाचण्याचं आहे.
हे नाचण्याचं आहे काय?
हा, हे नाचण्याचं आहे आणि हे तांदळाचं आहे.
हम्म, हे तांदळाचं आहे. कसलं जात्यावरचं आहे की
दात्यावरचं नाही.
चक्कीच आहे ना?
हा,
जात्यावरचं पण आणलंय काय?
दात्यावरचं न नाही आणलं ते घावणे बनवून संपवून टाकलं तिकडे.
हा ना. हे पण मंडळी ह्याच्यामध्ये सर्व तांदूळ आहेत, हे आपल्या शेतातले तांदूळ आहेत. हे बघा आतमध्ये तांदळाचे किती कोणी आणलेस?
हे एक आणले आहे.
ती पण तिकडे तांदूळ आहेत ना हे.
हा, हे गावचेच म्हणजे आहेत.
हा मंडळी गावचे कसे तांदूळ इकडे मुंबईला भेटत नाही ना ही.
आज हो, मुंबई भेटत नाही ना, म्हणून गावावरून आणायला लागतात.
हा, म्हणजे हे आपले चांगल्या शेतातले उगवलेले तांदूळ आहेत. तर छान टेस्ट पण भारी लागते.
बाहेर गोड लागतं.
नॅचरली पिकवलेले, म्हणजे फवारणी वगैरे काही करत नाही. मुंबईला कसे फवारणी वगैरे मारून सर्व तांदूळ असतात. आणि हा इकडे काय याच्यामध्ये?
हे आपलं वर्षभराचा मसाला
हा हा, आपण मसाला मंडळी आम्ही नेहमी ना गावाला जातो तेव्हा मसाला करून जातो. किती किलो आहे मसाला बनवलेला आहे?
सात किलो आहे.
सात किलो आहे ना. तर आता वर्षभराची सोय झालेली आहे म्हणजे. तर इकडे पण ना बॅगेमध्ये हा इकडे सामान आहे.
हे आपलं kokan आहेत, kokan पण ना कमी भेटले
हम्म, ही कोकमाची आपण उसरी बनवलेली आहे. यावर्षी kokan म्हणजे जास्त आलेच नाही. आपण हा आपण रानात पण गेलो होतो, ती पण तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल.
नाही आले.
kokan ज्यूस बनवले आणि कोकमाची हा
आणि ती पण भिजली पावसात, पाऊस तर सारखं चालूच होतं.
हो kokan सरबत आणि कोकमाची उसरीची पण व्हिडिओ बनवलेली आहे, तर ह्या व्हिडिओच्या नंतर पाहू शकता. पावसामुळे सर्व नासधूसच झाली ना. ह्याच्यात काय
हे काय आहेत, ही चवळे काय आहे याच्यात?
काय ना काय बऱ्याच जणांनी आपल्याला भेटवस्तू पण देतात गावाला जाताना. काय आहे?
हे चवलं आहेत, काळं चवलं, हे पण शेतातलेच आहेत.
काळं चवलत ना. हे शेतातलात की शेतातलात म्हणजे आमच्या गावाला ना चवळीची वालाची अशी भरपूर प्रमाणात शेती केली जाते. तर हे सर्व आपल्या शेतातले सर्व कडधान्य आहेत.
हे पण वाल आहेत, हे धाकट्या आजीने दिलेलं आहे.
हे पण वालात ना. हे धाकटे आजीने आमची दिलेली आहे, सर्व वाल आहेत. हा लोणचा आहे, आजीने बनवला होता करवंदाचा लोणचा. मागे जाताना पण आपण तुम्हाला दाखवलेला पॅक करताना. तर ह्याची पण आपण व्हिडिओ बनवलेली आहे करवंदाचा लोणचा आणि उसरी सुद्धा नाही.
हो
खूप जणांचा कमेंट आला की आई करवंदाची उसरी त्यांनी पहिल्यांदाच बघितलेली.
होय ना,
हा, जास्त करून युट्यूबवर कोणी दाखवलंच नाही करवंदाची उसरी पण करतात ते.
पण आमच्याकडे कसे बनवतात ह्या वर्षी, म्हणजे जास्त नाही बनवत, पण आंबे नसले की करवंदाची उसरी.
हम्म.
ह्या वर्षी आंबे ना रायवळ आंबे कमी आलेले, म्हणजे रानात जास्त आंबेच नव्हते आलेले रायवळ, त्याच्यामुळे आम्ही करवंदाची उसरी केली.
हो. हा, आणि लोणचा.
ती आणली नाही, म्हणजे आजीसला ठेवली तिकडे जवळच्या आजीला, तिला.
हो. हा, आणि आपण लोणचा पण त्याच्यामुळे करवंदाचाच बनवायला लागला, नाही तर दरवर्षी आंब्याचा लोणचा बनवतो.
हो, आंब्याचं बनवतात दरवर्षी लोणचं पण, पण यावर्षी आंबे नाही कमी भेटले म्हणून आम्ही करवंदाचा वापर केला.
हा, तर ती पण व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, करवंदाची उसरी आणि लोणचा कशा प्रकारे बनव. मी खाली ना डिस्क्रिप्शनमध्ये सर्व व्हिडिओची लिंक देईल, मग तुम्ही तिथून पाहू शकता. आणि अजून काय आहे, हे पोहे आहेत ना,
हे काय पोहे आहेत भाताचे गावचे आपले बनवून आणलेले.
गावच्या तांदळाचे सर्व पोहे बनवलेले, तर ते याच्यामध्ये आहे. आईला खास करून चाईमध्ये नाश्त्याला पोहे लागतात, त्यामुळे नेहमी आम्ही गावाला जातो तेव्हा खास करून आई पोहे दळायला जाते ना.
हो,
तर छान सर्व गोष्टी आपण आणलेल्या आहेत गावावरून. जास्त यावर्षी काय सामान एवढा पण नाही आणला, कारण थोडंसं लेटच झालो.
कारण आंबे या वर्षी नव्हते, आता संपले होते, फणस पण संपले होते, त्याच्यामुळं आम्ही काय आंबे फणस आणलेच नाही.
हा. हो. हम्म.
आणि बाकी कपड्यांचे बोझे बेगा.
हा, थोडासाच सामान सर्व आणला ना. पावसामध्ये कसं घ्यायला पण नाही जात आणि येताना.
आणि पावसाचा हालतच खराब, आम्ही येताना पण पाऊसच आम्हाला भेटला.
हो, मेन भोजन येताना तांदळाचं मेन होतं, त्याच्यामुळे जरा तरी पण प्लास्टिक वरती घेऊन नेलो गाडीजवळ. तर मंडळी आईकडे ना आता जेवणाची तयारी करते. आई मग आज काय बनवणार आहेस?
आज ना आत्यासनी ना तेरी दिले नाही गावावरून, पप्पाच गेलेले आणायला.
हा, आत्या मुंबईला आली होती ना.
हा, आत्याच मुंबईला आली, ती भाजी दिली नाही तेरीची.
हम्म. आत्याने ना खास म्हणजे भाजी गावावरून आणलेली आहे, तर ह्या तेरीची भाजी बनवणार आहेस ना?
ती आता हा आपण फतफत बनवूया तेरीचं,
हा, फतफत म्हणजे भाताबरोबर पण खाऊ शकता, भाकरी बरोबर पण छान लागतात.
आमटीसारखं.
हा, आणि दुसरा काय बनवणार आहेस मग?
दुसरं काहीतरी तोंडी लावाय आमलेट बनवूया.
अच्छा, ऑमलेट वगैरे, म्हणजे झटक्या फटक आपण काहीतरी लवकर बनवू.
हा
जेवायची पण तयारी आता कसं लेट सर्व गोष्टी झाल्या ना, कामं वगैरे होती ना.
हो, कपडे उपडे धुवायचे होते ना.
हा, हे बघा, ही मस्तपैकी आपल्या गावावरून भेटवस्तू आलेली आहे, ते म्हणजे आत्याकडून तेरीची पानं आलेली आहेत. आई आता ओपन करते. गावची म्हणजे सर्व भाज्या ना ताज्या ताज्या खायला मजाच येते. आता पावसाळ्यात कसं सर्व भाज्या व्हायला चालू होतात ना ही.
हम्म, आता भाज्यांची कशी सुरुवात झाली आहे ना,
हम्म, रानभाज्या तर भरपूर आता. हे बघा सर्व आई आता बरीच दिले ना पानं.
कवडी कवडी एकदम कवडी आहेत, रुसरुशीत पानं आहे बघा, म्हणजे घशाला खक वगैरे सुटत नाही कवड्या पानांचे.
हम्म, कवड्या पाण्याची मस्त भाजी होती. हम्म, आता देठ वगैरे सर्व काढायला लागतील ना.
हम्म.
काढून घ्यायला लागते, धुवून घ्यायला लागेल.
धुवून घेऊया आता सर्वात पहिलं ते. तर इकडे ना आई आता सर्व देठ साफ करून घेते, म्हणजे देठ पण आपल्याला आई घ्यायचा असतो ना.
हा डेट पण घ्यायचं आहे आणि पान पण. पानात अलग काढते आणि डेट आहे ना, हे बघा असं ना सोलायचं असतात ते, असं दोन करायचं आणि असं त्यांची साल वरची असते ती काढायची असतात.
हम्म ही साल काढायची असते मेन म्हणजे, साल घेत नाही पूर्ण, ती वरती साल काढून ते देठांचा पण फतफत बनवला जातो. आणि छान भाजी होते ही. आता कशी पावसाची म्हणजे खास भाजी येते, आम्हाला तर जायला म्हणजे भेटलाच नाही ना आणायला ही.
नाही जायला भेटलं का आमची गडबड धावाधाव भरपूर होती, धावपळ ना, पण आम्हाला भेटली खायला.
हम्म येतानी
आता दिलं नाही हातच नाही, आता आम्ही खाऊ.
हो नशिबात होती म्हणजे आपल्या खायची. चला आता सर्व साफ करून घेऊया. पानं पण ही कशी पाण्यामध्ये धुवून घ्यायची. इकडे सर्व गोष्टी आता आपल्या धुवून झालेल्या आहेत. आता सर्व पानं आपण कटिंग करून घेतोय. आणि कशी बारीकच कापायची आहे काय,
बारीक करून घ्यायची.
पूर्ण बारीक करायची आपल्याला. बघा एकदा कटिंग करून झाली ना की पुन्हा आपल्याला चाकूच्या साहाय्याने बारीक करायची. तर इकडे ना आपली सर्व भाजी कटिंग करून झालेली आहे. आणि भाजी बनवण्यासाठी ना आपण इकडे इतर पण गोष्टी घेतलेल्या आहेत. शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे किती घेतलेस?
मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत
अर्धी वाटी शेंगदाणे. आणि ही डाळ कोणती आहे?
आणि डा डाळ उडीद डाळ सफेद ती अर्धी वाटी घेतलेली आहे.
अच्छा, ही पण अर्धी वाटी धुवून घेतलेली आहे ने. आणि डाळी बरोबर छान लागतो आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे घातले तर अजूनच छान. इकडे कुकर घेतलाय, कुकरमध्ये पटकन शिजतं ना.
कुकरमध्ये चांगली शिजते मध्ये.
हम्म तर सर्व घालून घेतो याच्यामध्ये. थोडासा याच्यामध्ये ना पाणी पण घालायचं आहे. तर म्हणजे इकडे बघताय आपली भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. हे बघा तीन सिट्या होईपर्यंत आपण याला ठेवलं होतं कुकरवरती. आता इकडे आपण हा वाटण बनवलाय. आई कशाचा वाटण बनवलाय?
ओला खोबरा, कांदा आणि मिरची आणि धना पावडर.
हम्म या सर्व गोष्टी मिक्स करून हा वाटण रेडी केलेला आहे, तो घालून घेतोय आता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इकडे आता चवीनुसार मीठ घालून घेतोय. थोडासा कड येईपर्यंत ना आपल्याला शिजत ठेवायचं आहे. इकडे आता थोडासा कड आलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण कोकम घालून घेतोय. इकडे आता ना आपल्याला तडका द्यायचा आहे, तर पल्लीमध्ये तेल ठेवलंय. इकडे आपण लसूण घालून घेतलं, याच्यामध्ये लसणाची फोडणी द्यायची. आणि इकडे जिरा घालून घेतोय. इकडे लसूण आणि जिऱ्याची आता फोडणी देतोय आपण. तर मंडळी आता ना इकडे आई ऑमलेट बनवायला घेते. इकडे पॅन घेतलेलं आहे, पॅन मध्ये तेल घालून घेतलंय.
मस्त इकडे ऑमलेट शिजलेलं आहे, आता पलटी मारून घेतोय. तर मंडळी आता आपण जेवायला बसलेलो आहोत आणि आज बघतोय मस्तपैकी आपण हे तेरीचं फतफतं बनवलं होतं, शेंगदाणे वगैरे घालून तो घेतलेला आहे. आणि इकडे ऑमलेट सुद्धा आईने बनवलेला आहे, ऑमलेट सुद्धा झालेला आहे. आणि इकडे बघताय हा आपण पूर्ण फतफतं बनवलेला आहे तेरीचा, कुकरमध्ये बघा एकदम भारी झालाय. भाताबरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर खाऊ शकतो. नाही कसा झालाय? चांगला आहे काय? भारी आहे ना?
मस्त.
मी पण टेस्ट करून बघतोय. खास गावची तेरी आहे आत्याने दिलेली, त्याचीच आपण ही तेरीचं फतफतं बनवलं होतं. तर मंडळी फायनली जेवण खावण झालेलं आहे. आज आपण सर्व गावावरून जो सामान आणला होता तो तुम्हाला दाखवला की काय काय सामान आणला होता. जास्त पण सामान ह्या टायमाला आणायला मिळालं नाही, थोडक्यात म्हणजे आपण सामान आणलेलं आहे. आणि आता कसं गावाला जेव्हा जातो आपण पूर्ण बॅग भरून घेऊन जातो आणि तेवढ्याच बॅग भरून पुन्हा गावावरून सामान आणतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त ना आज आपण आत्याने दिलेली तेरीचा आपण फतफता बनवला होता आणि जेवण खाऊन छान झालं होतं. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.